अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. वर्ष 2026मध्ये अधिक मास पडत आहे. हिंदू कॅलेंडरनुसार ह्या वर्षी एक अतिशय दुर्मिळ आणि विशेष खगोलीय घटना घडणार आहे. ज्येष्ठ महिना 2 महिन्यांचा म्हणजेच 60 दिवस असेल. याचा अर्थ ज्येष्ठ महिना डबल असेल. यावरून 2026 हे नवीन वर्ष 13 महिन्याचे मानले जाईल. याला अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास म्हणतात. ज्योतिषशास्त्रात अधिक मास हा अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात पूजा, दान, जप, ध्यान आणि भगवान विष्णूंची पूजा ह्या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. हा काळ अतिरिक्त शांती आणि आध्यात्मिक साधनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. इंग्रजी कॅलेंडरमध्ये 1 जानेवारी 2000 रोजी वर्ष सुरू होत असेल तरी हिंदू वर्ष चैत्र शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला सुरू होते. ह्या विक्रम संवतानुसार 2083 हे नवीन वर्ष 2026 हे खगोलिकदृष्ट्या खूप विशेष मानले जाते, कारण त्यात दोन ज्येष्ठ महिने दुर्मिळ असतील. विक्रम संवत 2026मध्ये दोन ज्येष्ठ महिने आहेत. हिंदू कॅलेंडरनुसार 2026 हे वर्ष विशेष मानले जाणार आहे, कारण ह्या वर्षी ज्येष्ठ महिना दोनदा येणार आहे. ह्या दोन चंद्र महिन्यामुळे ज्येष्ठाचा कालावधी अंदाजे 58 ते 59 दिवसांपर्यंत वाढतो. परिणामी विक्रम संवत 2026चे वर्ष पूर्ण 13 महिने असेल. या अतिरिक्त महिन्याला अधिक मास, मलमास किंवा पुरुषोत्तम मास म्हणतात. ज्योतिषशास्त्रामते सौरवर्ष 365 दिवस आणि चंद्रवर्ष 354 दिवस यांच्यातील दरवर्ष सुमारे 11 दिवसांचा फरक संतुलित करण्यासाठी ही घटना घडते. ह्या फरक भरून काढण्यासाठी दर 32 महिने आणि 16 दिवसांनी एक अतिरिक्त चंद्र महिना आपोआप जोडला जातो. त्यालाच अधिक मास असे म्हणतात. अधिक मास 17 मे 2026 रोजी सुरू होईल आणि 15 जून 2026 रोजी संपेल. हा संपूर्ण महिना भगवान विष्णूंना समर्पित मानला जातो. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की ह्या काळात प्रार्थना, दान, मंत्र जप, उपासना आणि धार्मिक ग्रंथाचे वाचन शुभ मानले जाते. ह्या पवित्रमुळेच याला पुरुषोत्तम मास म्हणतात. याचा अर्थ सर्वात उत्तम किंवा पवित्र महिना आहे. पण आध्यात्मिक महत्त्व असूनही ह्या महिन्यात विवाह, गृहप्रवेश समारंभ, नामकरण समारंभ, भूमिपूजन आणि नवीन व्यवसाय सुरू करणे यांसारखी प्रमुख शुभ कार्यक्रम केले जात नाही, कारण अधिक मास सौर आणि चंद्र कॅलेंडर संतुलित करण्याचा उद्देश आहे. म्हणून हा आध्यात्मिकदृष्ट्या सक्रिय काळ मानला जातो, परंतु उत्सवांसाठी निष्क्रिय असतो.
म्हणून तुम्ही अधिक मासमध्ये ह्या काही सेवा तुम्हाला करता येणार नाही, म्हणजेच काही कार्यक्रम करता येणार नाही, पण आपल्याला सेवा करायला खूप जास्त महत्त्वाचा हा काळ आहे. कारण की विष्णूंना समर्पित म्हणून अधिक मास केला जातो किंवा धोंडाचा महिना आपल्याकडे केला जातो. ह्या वेळेस दान पुण्य करणं खूप महत्त्वाचं ठरलं जातं. तर ह्या वेळेस लेकीला आणि जावईला आपण दान करत असतो, हे आपले काही ठिकाणी परंपरा आहे. विष्णू ला समर्पित असा हा अधिक मास खूप महत्त्वाचा आहे. ह्या वेळेस तुम्हाला सेवा विष्णू सहस्रनामाची अधिक महिन्यात तुम्ही तर सेवा केली, तुमचं आयुष्य खूप सुंदर आणि आनंदमय जाईल. तर आजची सेवा विष्णू भगवानांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.